नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani video पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर वीस बाय वीस च्या शेड मध्ये किती कोंबड्या बसतात? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर वीस बाय वीस च्या शेड मध्ये किती कोंबड्या या ठिकाणी बसतात. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या ठिकाणी व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास या ठिकाणी वेळेवरती मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर वीस बाय वीस च्या शेड मध्ये किती कोंबड्या या ठिकाणी बसतात? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे.
की अखेर वीस बाय वीसच्या शेडमध्ये किती कोंबड्या या ठिकाणी बसतात? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपल्याला या व्हिडिओमध्ये दिली जाणारी सगळी माहिती बघावी लागेल. पण ज्या जागेमध्ये आपण या ठिकाणी कोंबड्या बसवतात त्याच्यापेक्षा पंचाहत्तर टक्के कमी जागेमध्ये मी कोंबड्या या ठिकाणी बसवून दाखवणार आहे. यामुळे हा व्हिडिओ महत्वाचा आहे, कुठेही स्किप करू नका एवढीच आपणास विनंती. या व्हिडिओची सुरुवात करणार तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की आम्ही Risingstar parbhani अंतर्गत चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी घेऊन आलो आहेत एक अद्भुत संकल्पना. या संकल्पने अंतर्गत उत्पादनापासून विक्रीपर्यंत आता आपण आपल्याला आम्ही मार्गदर्शन करणार. याच्यामध्ये आपला खाद्य खर्च कमी करणे म्हणजे कोंबड्यांबद्दल बोलतोय मी, कोंबड्यांचा खाद्य खर्च कमी करणे, कोंबड्याचं वेळोवेळी लसीकरण, पिल्लांचं वेळोवेळी लसीकरण आणि त्याचबरोबर मित्रांनो कोंबड्यांवर रोग येण्या अगोदर संपूर्ण माहिती, कोंबड्यांवरती रोग आल्यानंतर सविस्तर माहिती आणि त्याचबरोबर मित्रांनो इन्क्युबेटर मधून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन आणि त्याचबरोबर शेड मॅनेजमेंट म्हणजे छोट्यापासून मोठ्या सर्व अडचणींचं सोल्युशन आणि सरते शेवटी Risingstar parbhani अंतर्गत तुम्हाला मार्केटिंगमध्ये सुद्धा सपोर्ट केल्या जाईल. आता या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये जॉईन होण्याची पद्धत काय, मार्गदर्शनाची पद्धत काय, पहिल्यांदा मार्गदर्शन कसं केलं जाते समजावून सांगतो. तर याच्यामध्ये दुपारी तीन ते आठच्या दरम्यान आपण चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती फोन करून प्रश्न विचारून उत्तर मिळवू शकतात. आणि त्यानंतर मित्रांनो आता दर रविवारी सात वाजता म्हणजे संध्याकाळी सात वाजता काय असतंय की माझं लाईव्ह सेशन असते, ज्याच्यामध्ये ट्रेनिंगमध्ये जॉईन झालेले जेवढे काही कुक्कुटपालक बांधव असतात ते एकत्रित होतात. असे आपले भरपूर ग्रुप आहेत. तर आपलं जर ट्रेनिंगचं संकल्पना आहे ती रविवारी असणार आहे. तर दर रविवारी सात वाजता आपली ही जी ट्रेनिंग आहे मित्रांनो सुरू होईल. आता याच्यामध्ये काय राहणार, पहिल्यांदा मी लेक्चर घेणार, एका महत्त्वाच्या विषयाबद्दल माहिती दिली जाणार. त्यानंतर काय होणार की मित्रांनो वेदर बुलेटिन, बाबा पुढच्या आठवडाभरामध्ये आपल्या राज्यामध्ये तापमान कसं राहणार, वातावरण कसं राहणार, याचा परिणाम कोंबड्यांवरती कसा होऊ शकतो आणि त्याच्यापासून आपल्या कोंबड्यांचा बचाव कसा करायचा याबद्दल सविस्तर माहिती आपणास दिली जाते.
आणि त्यानंतर काय होतंय मित्रांनो की हे तर झालं महत्त्वाचं, त्यासोबत मित्रांनो शेवटी प्रश्न आणि उत्तरं. तुमच्या मनात जी काही प्रश्न निर्माण होतात त्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरं या ठिकाणी दिली जातात. तर अशा असणाऱ्या अद्भुत आणि अकल्पनीय ट्रेनिंग सेशनमध्ये जॉईन कसं व्हायचं, तर यासाठी संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. लखन सर पुन्हा तुम्हाला परत पूर्ण माहिती देतील. त्यानंतर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर दिला जाईल, जो असणार आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ. या नंबरवरती फोनपे गुगल पेला तुम्ही पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आणि नाव, पूर्ण पत्ता व पिनकोड पाठवायचा आहे. एवढं केल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी होऊन जाईल आणि उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुम्हाला मार्गदर्शन मिळायला सुरू होईल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही. माझी इच्छा आहे तुमच्यासोबत काम करण्याची, तुम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन करण्याची, म्हणून रविवारी आपली वाट बघतोय. आपली ही इच्छा माझ्यासोबत काम करण्याची व लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचे असेल तर तुम्ही या ठिकाणी संपर्क साधा तात्काळ चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आणि घ्या रजिस्ट्रेशन करून. तर बघा मित्रांनो, तुमचा मूळ प्रश्न होता की वीस बाय वीस जागेमध्ये किती कोंबड्या बसतात, म्हणजे आपण समजा वीस बाय वीसचा शेड तयार केला तर किती कोंबड्या बसतात. नॉर्मल शेड तयार केला तर वीस बाय वीसमध्ये तीनशे चारशे कोंबड्या बसू शकतात, पण आधुनिक तंत्राचा वापर केला तर या वीस बाय वीसच्या शेडमध्ये आपण बऱ्यापैकी कोंबड्या त्या ठिकाणी बसवू शकतो. आता जास्त वेळ न दवडता डायरेक्ट मुद्द्यावरती येतो. तर वीस बाय वीसचा शेड बनवायचा कसा आधुनिक पद्धतीने ते प्रथम समजावून सांगतो. वीस बाय वीसचा शेड बनवण्यासाठी पहिले जागा निश्चित करावं लागेल. एकदा जागा साफ त्या ठिकाणी करून घ्या, थोडं उंच भागावर घेतलेली बरं राहील बरं काय. आता जागा निश्चित केल्यानंतर जागेला समतल करून घ्यायचे, म्हणजे एका लेवलवर करायचे, पाणी वगैरे टाकून धुम्मस करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला चार साईडला चार महत्त्वपूर्ण पोल म्हणजे खांब त्या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटमध्ये रो रोवून घ्यायचे. तर दहा दहा फुटाच्या डिस्टन्सवरती आपल्याला काय करायचे, सेमी पोल द्यायचे, म्हणजे आपल्या शेडला मजबूती येईल. यानुसार आपल्याला मग काय करायचे, असे पोल मुख्य चार पोल आणि सेंटरला पुन्हा आपण चार असे सेमी पोल लावले की आठ पोलमध्ये आपलं काम होऊन जाईल. आता हे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो की चहू बाजूंनी त्या ठिकाणी विटांचे थर चार पाच घ्यायचेत मित्रांनो, आणि मध्यभागी म्हणजे आपला जो शेडचा पोर्च आहे त्याच्यामध्ये काय मित्रांनो त्या ठिकाणी आपल्याला म्हणजे वीस बाय वीस जागेमध्ये काय करायचे, पी सी सी म्हणजे कॉन्क्रीट करून घ्यायचं आहे. आता हे कॉन्क्रीट केल्यानंतर आपली खालून जी त्रास होण्याची शक्यता ती समाप्त होईल, म्हणजे बा खालून कधी मुंगूस आलं, घूस आलं किंवा इतर सरपटणारे श्वापद आले तर त्यांच्यापासून आपल्या कोंबड्यांचा बचाव होऊन जाईल. त्यानंतर झिरो साईजची जाळी चहू बाजूंनी आपल्याला ओढायची आहे मित्रांनो, ज्यामुळं काय होईल की आतमध्ये सहजासहजी शत्रू पक्षी शत्रू प्राणी प्रवेश करू शकणार नाही. त्यानंतर वरच्या साईडला सिमेंटच्या पत्र्याचा किंवा टीनच्या पत्र्याचा या ठिकाणी आपल्याला वापर करायचा आहे, म्हणजे खालून वरून आतून बाहेरून त्रास होणार नाही. फक्त एवढी काळजी घ्या की वरचे पत्र जी टाकाल त्याला छिद्र असायला नको.
आता यानंतर उन्हाळा, हिवाळा, पावसाळा यांच्यापासून बचाव व्हावा म्हणून आपण बाहेरून काय करायचं, वरून एक फूट व्हेंटिलेशन सोडून आडवा पाईप टाकायचा बाहेरून एका इंचाचा टाका आणि त्याच्यामध्ये ताडपत्रीला काय करा मित्रांनो, फिट आउट करा. जसा आपला दरवाजाचा पडदा असतो, गरज असेल तेव्हा त्या आपण त्याला वरी करू, गरज ज्यावेळेस नसेल तेव्हा त्याला खाली करू. म्हणजे कसं, समजा हिवाळ्यामध्ये थंडी वाजायली कोंबड्यांना, आपला पडदा खाली, गरज नाही वाटली तर वरी टाकून दिला. पावसाळ्यामध्ये त्याला खाली घेतलं, गरज आहे तेव्हा, गरज नाही तेव्हा वरी टाकला. म्हणजे अशा लवचिक पद्धतीनं काम केलं तर कमी खर्चामध्ये आपला हा शेड उभा राहू शकतो. आता ही रचना तयार झाल्यानंतर आता यात कोंबड्या किती बसणार समजावून सांगतो. तर समोरून तीन बाय सातचा या ठिकाणी दरवाजा सोडायचा आहे आणि बाकी जाळीला पाऊण फूट जागा सोडून आपल्याला काय करायचंय, दोन फूट, चार फूट, सहा फूट आणि आठ फूट या उंचीवरती आडवे पाईप टाकायचे आहेत मित्रांनो, वीस फुटाचे, ज्याला खालून आपण आधार सुद्धा देऊ शकतो. हे आडवे वीस वीस फुटाचे पाईप टाकले तर एका पाईपवरती तीस कोंबड्या बसतील, एका साईडला चार पाईप, तीस गुणिले चार एकशे वीस कोंबड्या. अशा चहू बाजूंचा विचार केला तर चारशे ऐंशी कोंबड्या बसायला हरकत नाही. त्यानंतर डोक्याच्या वरती आठ फूट उंचीवरती सुद्धा आपण दोन दोन फुटाच्या रुंदीवरती त्या ठिकाणी वीस फुटाचे पाईप जे आहेत मित्रांनो, वीस फूट लांबीचे पाईप टाकू शकतो. या वीस फुटाच्या पाईपावरती तीस कोंबड्या बसतील. अशा जागेमध्ये एकूण मित्रांनो आठ पाईप बसतील. तीस गुणिले आठ म्हणजे दोनशे चाळीस कोंबड्या डोक्याच्या वरती जे पाईप आपण टाकले त्याच्यामध्ये आरामशीर या ठिकाणी बसून जातील. यानुसार जर आपण या ठिकाणी विचार केला तर मित्रांनो बघा या ठिकाणी काय झालंय, एकशे वीस गुणिले चार दिशा चारशे ऐंशी, डोक्याच्या वरती दोनशे चाळीस म्हणजे सातशे वीस कोंबड्या बसतील. आणि समोरच्या बाजूला तीन बाय सातचा दरवाजा, जिथं पाईप आपल्याला दोन, चार आणि सहा फूटवर लावता येणार नाही, तर तिथं आपल्या वीस एक कोंबड्या कमी बसतील, म्हणजे सातशे कोंबड्या साईडच्या आणि डोक्याच्या वरच्या पाईपवरती आरामशीर बसतील. त्यानंतर आपण जर बघितलं तर खालच्या साईडला आपण आरामशीर चारशे कोंबड्या बसवू शकतो, म्हणजे सातशे प्लस चारशे अकराशे, आपण शंभर कमी धरल्या तरी हरकत नाही, म्हणजे आपल्याला जास्त गर्दी करायची नाही. या वीस बाय वीसच्या शेडमध्ये आपण आरामशीर पद्धतीनं या ठिकाणी एक हजार कोंबड्या बसवू शकतो. म्हणजे तुमचा जो विचार होता त्याच्यापेक्षा जवळपास तिप्पट कोंबड्या बसायला काहीही हरकत नाही. आणि तिप्पट कोंबड्या जर बसत असतील तर तुम्हाला तिप्पट मोठा त्या ठिकाणी शेड तयार करण्याची गरज नाही. ही तर आहे मित्रांनो आधुनिक संकल्पना, ज्याचा वापर केल्यानं आपला पंच्याहत्तर टक्के या ठिकाणी खर्च वाचणार आहे. तर मित्रांनो ही शेडबद्दल जी माहिती अशीच महत्त्वाची माहिती आम्ही आमच्या ट्रेनिंग सेशनमध्ये देत असतो. या माहितीचा लाभ घेऊन कित्येक कुक्कुटपालक बांधव या व्यवसायातून आज लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करत आहेत. आपण देखील करू शकतात. काय आपल्यालाही गावरान कुक्कुटपालन करून कमवायचा आहे लाखोंचा निव्वळ नफा, तर उचित मार्गदर्शन घ्या. यासाठी मित्रांनो आपण रजिस्ट्रेशन करू शकता अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती. त्यासाठी संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. तिथं लखन सर तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत Risingstar parbhaniचं ट्रेनिंग सेशन कशी मदत करणार हे समजावून सांगेल.
त्यामुळं विनंती करतोय तुम्हाला की गरज असेल, इच्छा असेल तर तुम्ही तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आणि ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जोडले जा. यासोबत मार्केटिंगमध्ये आपणास मदत व्हावी म्हणून आम्ही काय केले मित्रांनो की छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. यांना आपण नाव त्या त्या जिल्ह्यास दिले, जसं की Rising Star Parbhani, Rising Star Satara, Rising Star Pune, Rising Star Nagpur, Rising Star Nashik. तर या पद्धतीनं मित्रांनो आता आपल्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये जर आपल्याला समाविष्ट व्हायचं असेल तर एक काम करावं लागेल मित्रांनो आपल्याला या ठिकाणी की व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड पाठवायचा आहे. ही माहिती पाठवल्यानंतर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत जॉईन केल्या जाईल, ज्यामुळं तुम्हाला यथोचित बऱ्यापैकी माहिती आसपासच्या फार्मवर फिरून सुद्धा कलेक्ट करता येईल, शिवाय मार्केटिंगमध्ये सुद्धा मदत होईल. तर मित्रांनो हा होता संपूर्ण व्हिडिओ की ज्याच्यामध्ये आपण बघितलं की वीस बाय वीस जागेमध्ये जर शेड तयार केला तर किती कोंबड्या बसतात, तर एक हजार कोंबड्या बसायला काहीही अडचण आणि हरकत नाही. तरी देखील काही समस्या असेल, काही विचारायचं असेल तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रामाणिक उत्तर देण्याचा प्रयत्न केला जाईल. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या ठिकाणी लिंकला शेअर करा. राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करा. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar Parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक कास्तकार बांधवाचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.